सुंदर कोकण प्रदेशची निर्मिती केली, म्हणून या कोकण प्रदेशालाच परशुराम भूमी असे म्हणतात.
हो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आमचं इकडचं शेवटचा दिवस आहे मालवणमध्ये. आज आम्ही जाणार आहोत गणपतीपुळेला. म्हणजे वेगळं पण वाटतं इकडून निघतं, कारण आता 3-4 दिवस झाले आम्ही इकडे आहोत. तर म्हणतात ना, 1-2 दिवस गेले की आपल्याला सवय लागते, तसं झालं आहे. आणि हा मॉर्निंगचा व्ह्यू मी मिस करणार आहे. इथे फुलं बघ कसली भारी आलेत ना, एकच नंबर.
गेले किती आले बाबा, किती गेले.
आता आम्ही आलो आहे, म्हणजे आमच्या ग्रुपमधलाच एक फ्रेंड आहे त्याच्या गावी, त्याचं पण घर रस्त्यातच लागत होतं म्हणून तिकडेच आलो आहे. तर थोडा वेळ रेस्ट करतो, नंतर आम्ही जाणार आहोत गणपतीपुळेला. हे बघा इथे टॅमॅटोचं झाड आहे, किती आले बघा त्याला टॅमॅटो. आणि हे आलूचं अळूवडी घालतोय
हा, आता गणपतीपुळेला आलोय आता.
आता आतमध्ये एंट्री केली आहे जस्ट, बघूया किती लाईन आहे, कारण गाड्या तर भरपूर लागल्यात, मागून तुम्हाला पण दिसत असेल.
हा, ते मंदिर इकडे आहे ना खाली.
गाड्या बघा किती लागल्यात, आता किती गर्दी मिळते.
मंदिर इकडे कोण ना कोण येतोय जातोय.
तर आम्ही आज सोमवार आहे तरी सुद्धा एवढ्या गाड्या आहेत. चालत इथून पुढे पण चालूया, आमची पण गर्दी चालत.
रिया दाखव पाठी. हा.
मस्त केलंय जास्वंदाच्या फुलांचं.
हम्म. रिया.
छान आहे ना, भारीच वाटतंय. कोकणमध्ये खूप लेट झालं, हे 5:30ला बंद होतं, पण मी बरोबर आहे ना. तर हे बघा, स्टार्टिंगच आपल्या गावच्या साईडने होते मस्त. पहिली तर आपली गाय आणि वासरू बघा किती छान आहे. आणि हे पहिलं वेटिंग असतं, त्यानंतर आपले गाईड येऊन घेऊन जात, म्हणजे सांगतात आपल्याला काय आहे काय नाही वगैरे. बघण्यासारखं खूप आहे इकडे.
त्यांचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र वाक तयार केली आहे, कारण त्याच्याभोवती दगडी कट्टा बांधलेला आहे, त्याला पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला आणि हा जेव्हा बांधला गेला तेव्हा ते पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजे हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुनाच आहे. इकडे शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती आणि परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून या.
ओ my,
भारी भारी.
हा
अजगर तरस.
हे आपल्याला काल दिसलं ना,
हा तरस.
कसलं डेंजर आहे बघ.
तरस तसंच असतो.
काल हेच दिसलं आपल्याला गाडी समोर.
हा गाडीतून ते हे बघ, हे बघ परशुराम.
अरे हा परशुराम,
दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याशी युद्ध केले आणि त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशालाच परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधलेला आहे याला पाकाडी असे म्हणतात. पूर्वी सामान्यपणे अशा पाकाडा ग्रामदेव.
हे बघ गाव शिकार
इथे माडीवाला दाखवलाय, ताडी माडी काढणारा.
ग्रामदैवत. कुठे गेलीस?
ते चव्हाटा देव आहे असं म्हणतात. कोकणात भरपूर.
नाही थांब पुढं.
पतंग
अडकी.
हा शेतकरी आहे. याचा गहू धान्य साठवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे.
त्याच्यात एकदा गेलेला मासा पुन्हा वरती
त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र अन्यवेळी ग्रामदेवतांना दागिने घालण्याचा मान सोनाराचा असे.
दरवेश बोलतात.
म्हणतात. या लाठेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून लाट उभी राहते. या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो. आडव्या
त्याला विचार ना प्रमोद भाई काम करा.
हे घे बोल.
जेव्हा आपल्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया ह्या रोळीत दिवा ठेवून त्या हातात घेऊन उभ्या असतात.
जाऊ शकतो ना? ठीक आहे, चालेल.
मग मग निघाले तुम्ही?
कोणत्याही दोन समाधीची समान अशी खाद्य संस्कृती नव्हती. कोकणी लोकांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती असते. आपण कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये भात आणि मसाला घातली जाते. हे दोन रट उलट सुलट गोल बाजूने फिरवले जातात, जेणेकरून यातील डाळ वाटून निघते. त्याच्याकडून पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डब्बे, दोन चमचे दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. त्याच्या बाजूला चहाची किटली आहे. हे समोर शेवई काढायचं लाकडी यंत्र आहे. त्याच्या बाजूला लोखंडी यंत्र आहे शेवई काढायचं. इथे मोदक पात्र आहे आणि दगडी उकळ आहे.
खरंच का खरोखरच्या बांगड्या आहेत वाटतं. आमच्या गावच्या आहेत. हा,
चर्मकार.
असं म्हणायचं पहिले.
हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम चर्मकार करीत असे. त्याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग.
हे तुझे भाव बघ.
हा अबो, ठीक आहे, शेळी मी म्हणते ते.
5 ते 25 म्हशींचा मालक असेल.
गोड
प्रत्येक गाई म्हशींची किंमत 8 ते 10 हजारापर्यंत असेल.
हा,
आता भेटते.
हे काय?
हा, तिच्या माझ्या फोटो फोन नेऊ शकतो.
इथे फोटो नाही काढ.
म्हणून हो. माझ्याशी वेगळी थोडीशी जाताना बिताना.
बघ इकडं.
ती बोलली ना 6चा टायमिंग झाला. तर आताच आम्ही बाहेर आलोय प्राचीन कोकणमधून. मी जेवढं तुम्हाला दाखवायला कवर होईल माझ्या हिशोबाने तेवढं मी दाखवेनच. आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहोत. सो बघू.
आता जेवायला आलो. कुठलं हॉटेल? कोकणी डायनिंग.
हां, भूक लागली सगळ्यांना, तर आता आपण जेवू भेटले तिथे आम्ही जेवायला आलोय.
प्रवासात
एंडिंग करतोय. So bye bye.
पुढे काढायला नाही जमणार, मोबाईलची चार्जिंग फुल.
Next video. हां, चार्जिंग पूर्ण डाऊन झालंय, त्यामुळे नेक्स्ट ब्लॉग आता तुम्हाला वेगळं काहीतरी भेटेल. बाय.